खरी आहे की खोटी आहे हे तपासण्यासाठी सेबी किंवा RBI, Reserve Bank of India यांच्या अधिकृत वेबसाईटवर जा. योजनेची कायदेशीर नोंदणी आहे का ते तपासा. जर कोणी तुम्हाला झटपट श्रीमंत होण्याचं स्वप्न दाखवत असेल तर थांबा आणि विचार करा. खूप चांगलं वाटतंय तर कदाचित ते खोटं आहे असा संभ्रम स्वतः निर्माण करून घ्या, जेणेकरून अशांपासून तुम्ही सावध राहाल. उदाहरणार्थ, शेतीसाठी नवं तंत्रज्ञान किंवा उपकरणांच्या नावाखाली पैसे गुंतवायला सांगितलं तर त्या कंपनीची पार्श्वभूमी तपासा. नेमकं ती कंपनी काय करते, त्या कंपनीचा व्यवसाय काय आहे, त्या कंपनीची मालक कोण आहेत, त्यांची व्यवहारामध्ये चांगल्या स्वरूपाची छबी आहे का, अशा स्वरूपाची माहिती गोळा करूनच त्या योजनांमध्ये पैसे गुंतवा. मित्रांनो, दुसरा उपाय आहे आर्थिक साक्षरता वाढवा. होय, आर्थिक साक्षरता वाढवणं खूप गरजेचं आहे. आर्थिक साक्षरता म्हणजे पैशांचं नियोजन, गुंतवणूक आणि जोखीम याबद्दल माहिती असणं. स्थानिक बँक.